नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. पंतप्रधानांनी केले देशाला संबोधित, म्हणाले उद्यापासून जी एस टी बचत महोत्सव, फक्त तेच खरेदी करा ज्यामध्ये देशाचे परिश्रम आहेत. मनोज जरांगे पाटील यांच्या बैठकीत मधमाशांचा हल्ला, अनेकांना घेतला चावा, कार्यकर्त्यांची धावपळ. जालन्यात ओबीसी आंदोलनाकडे जात असताना गुणरत्न सदावर्तेंच्या गाडीवर हल्ला करण्याचा प्रयत्न. आणि उद्यापासून नवीन जी एस टी दर लागू, पनीर, तूप, साबण, शॅम्पू, कार आणि ए सी या वस्तूंच्या किमती घटल्या. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. बीड जिल्ह्यातील बेकायदेशीर व चुकीच्या पद्धतीने जवळपास तीनशे ते चारशे लिफ्ट बसवण्यात आलेल्या असून त्यामध्ये पंधरा ते वीस ठेकेदार व बीड जिल्ह्यातील काही वरिष्ठ अधिकारी यांची पूर्णपणे चौकशी करून जे दोषी आढळतील त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करून ज्या विनापरवान्याच्या लिफ्ट चालू आहेत त्या तात्काळ सील करण्यात याव्यात व त्या ठेकेदारांचे लायसन्स रद्द करण्यात यावेत अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते स्वप्नील वरपे पाटील यांनी एका निवेदनाद्वारे केली आहे.
जिल्ह्यामध्ये काही ठेकेदार आहेत, म्हणजे लिफ्टचे ठेकेदार, सतरा ते अठरा ठेकेदार पूर्ण जिल्ह्यामध्ये त्यांचा बोगसपणाचा कारभार, जे की सरकारी हॉस्पिटलमध्ये वारंवार आपण कंटिन्यू सांगत आलेलो की सरकारी हॉस्पिटलमध्ये काम व्यवस्थित होत नाही. आणि सरकारी हॉस्पिटल म्हणून नाही, त्या ठेकेदारांचा आज हलगर्जीपणा आपण दाखवणार आहोत. हे हे लिफ्टचा खड्डा आहे, ही पूर्ण लिफ्ट आहे.
आष्टी पोलीस चौकीत अविनाश सोनवणे वय अठ्ठावीस वर्षे राहणार अंजनवती यांना संशयित म्हणून पकडून अमानुष मारहाण केल्याचा गंभीर प्रकार उघडकीस आला आहे. ऊसतोड कामगारांचा मुलगा असलेल्या अविनाशवर आजपर्यंत कोणताही गुन्हा नसताना देखील वीस सप्टेंबर रोजी दुपारी चार वाजता रस्त्यावर तंबाखू खात असताना पोलिसांनी त्यांना पकडले व आष्टी चौकीत नेले, जिथे सिव्हिल ड्रेसवर चार पोलिसांनी नंदकिशोर सवाशे व इतर तिघांनी मिळून त्यांना काळे निळे होईपर्यंत मारहाण करण्यात आली. अविनाश यांनी वीस सप्टेंबरला बीड_पोलीस अधीक्षकांना तक्रार देऊन दोषींना सात दिवसाच्या आत निलंबित करण्याची मागणी करण्यात आली आहे. न्याय न मिळाल्यास पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर वीज प्राशन करून आत्महत्या करण्याचा इशारा देखील त्यांनी दिला आहे. दरम्यान या प्रकरणी तात्काळ चौकशीची मागणी करत कारवाई न झाल्यास आंदोलन करण्याचा इशारा ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे प्रवक्ते नितीन सोनवणे यांनी दिला आहे. महाराष्ट्र राज्य सहकार संघ मर्यादित पुणे अंतर्गत सहकार प्रशिक्षण केंद्र लातूर व जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था बीड यांच्या संयुक्त विद्यमाने बीड येथे जिल्ह्यातील नागरी सहकारी बँका, सहकारी पतसंस्था, संचालक कर्मचारी यांच्याकरिता विशेष वसुली अधिकारी प्रशिक्षण वर्गाचे गुरुवार दिनांक पंचवीस नऊ दोन हजार पंचवीस ते शनिवार दिनांक सत्तावीस नऊ दोन हजार पंचवीस असे तीन दिवस बीड जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक मुख्य कार्यालय राजुरी एस बीड येथे आयोजित करण्यात आले आहे. या प्रशिक्षणात R S Bodke Akola, N N Kulkarni Solapur, Adesh Nahar C A Beed, S R Kole उपप्राचार्य सहकार प्रशिक्षण केंद्र लातूर, सी ए खोडशे प्रमाणित लेखा परीक्षक सहकारी संस्था बीड वरील मान्यवर मार्गदर्शन करणार आहेत. तरी या प्रशिक्षणाचा बीड जिल्ह्यातील सर्व पतसंस्था, नागरी सहकारी बँक कर्मचारी व संचालक यांनी लाभ घेण्यासाठी पूर्वनोंदणी करून या प्रशिक्षणात सहभागी व्हावे असे आवाहन बीड जिल्हा सहकार बोर्डाचे संचालक प्राध्यापक बबनराव आंधळे सर यांनी एका प्रसिद्धी पत्रकाद्वारे केले आहे. पोलीस अधीक्षक बीड श्री नवनीत काँवत यांच्या आदेशावरून जिल्ह्यातील गुन्हेगारी आणि गुंडगिरी समूळ नष्ट करण्याच्या दृष्टिकोनातून माजलगाव शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री राहुल सूर्यतळ यांनी दिनांक तेवीस सात दोन हजार पंचवीस रोजी नारायण रावसाहेब करपे वय पंचेचाळीस वर्षे राहणार शिवाजीनगर माजलगाव जिल्हा बीड याच्या विरुद्ध एम पी डी ए कायद्याअंतर्गत स्थानबद्ध करण्याचा प्रस्ताव पोलीस अधीक्षक बीड यांच्यामार्फत जिल्हा दंडाधिकारी बीड यांना सादर केला होता. सदर इसमाविरुद्ध माजलगाव शहर पोलीस ठाण्यात जीवे मारण्याचा प्रयत्न करणे, अपहरण करणे, शिवीगाळ करणे, विनयभंग करणे, अवैध दारू विक्री करणे अशा गंभीर स्वरूपाचे एकूण सात गुन्ह्यांची नोंद आहे. सदर इसमाचे वर्तन सुधारावे म्हणून त्याच्यावर प्रतिबंधक कारवाई देखील करण्यात आली होती, परंतु या कारवाईस न जुमानता त्याने गुन्हे करणे चालूच ठेवले. त्याची माजलगाव शहर व परिसरात प्रचंड दहशत असून त्याच्याविरुद्ध फिर्याद अथवा साक्ष देण्यास कोणीही समोर येत नाही. या प्रकरणी जिल्हा दंडाधिकारी श्री विवेक जॉन्सन यांनी दिनांक बावीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी एम पी डी ए कायद्याअंतर्गत आदेश पारित करताच पोलीस अधीक्षक यांच्या आदेशावरून सदर इसमास ताब्यात घेऊन योग्य त्या पोलीस बंदोबस्तात एल सी बी बीड व माजलगाव शहर पोलिसांनी त्याची हर्सुल कारागृह छत्रपती संभाजीनगर येथे आज दिनांक एकवीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी रवानगी करण्यात आली. सदरची कामगिरी ही पोलीस अधीक्षक श्री नवनीत काँवत, अप्पर पोलीस अधीक्षक Ambajogai Shrimati Chetana Tidke, S D P O Majalgaon Shailesh Gaikwad यांच्या मार्गदर्शनाखाली एल सी बीचे P I Shivaji Bantewad, P I Rahul Suryatal, P S I Kerba Makhane, Mahesh Chavan, Sunil Gawali, Madhav Totewad सर्व नेमणूक माजलगाव शहर पोलीस ठाणे यांच्यासह A S I Abhimanyu Awtade, Balu Sanap, Bhagwat Shelar, Ganesh Marade सर्व नेमणूक एल सी बी बीड यांनी मिळून केली. तर भविष्यातही अशा धोकादायक गुंडांवर जास्तीत जास्त एम पी डी ए अंतर्गत कारवाई करण्याचे संकेत पोलीस अधीक्षकांनी यावेळी दिले आहेत. बीड जिल्ह्यातील शैक्षणिक क्षेत्र पुन्हा एकदा एका धक्कादायक घटनेने हादरले असून केजचे गटशिक्षण अधिकारी लक्ष्मण बेडसकर यांनी एका सोळा वर्षीय अल्पवयीन मुलीचा विनयभंग केल्याप्रकरणी पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. केज पंचायत समितीचे गटशिक्षण अधिकारी लक्ष्मण बेडसकर यांनी दिनांक अठरा सप्टेंबर रोजी रात्री साडेआठ वाजण्याच्या सुमारास पीडित मुलगी व तिची मानलेली मावशी आणि मावशीची छोटी मुलगी यांना नाश्ता करण्याच्या बहाण्याने आपल्या चारचाकी गाडीत बसवून केज शहरातील धारूर चौक चिंचपूर मारुती मंदिर मार्गाने कोल्हे वस्तीजवळ एका निर्जन जागेत नेऊन गाडी थांबवली आणि सदर मुलीच्या हाताला वाईट हेतूने धरत शरीराच्या इतर भागांवर छेडछाड करण्याचा प्रयत्न केला असता पीडित मुलीने आरडाओरड केल्यामुळे आरोपीने जीवे मारण्याची धमकी दिली. तर घटनास्थळी आलेल्या काही लोकांच्या मदतीने हे प्रकरण उघडकीस आले. या घटनेने जिल्हाभरात संतापाची लाट उसळली आहे. आरोपी गटशिक्षण अधिकारी लक्ष्मण बेडसकर यांना तात्काळ निलंबित करून तुरुंगात टाकण्याची मागणी सामाजिक कार्यकर्ते व पालकवर्गांकडून होत आहे. दरम्यान पीडित मुलगी ही ज्या महिलेसोबत आरोपीच्या चारचाकी गाडीमध्ये बसून गेली ती महिला खरोखरच पीडितेची मावशी आहे का, याबाबत देखील सखोल चौकशी झाली पाहिजे अशी मागणी होत आहे. तर गुन्हा दाखल झाला त्यावेळी आरोपी बेडसकर हा केज पोलीस ठाण्यात हजर असताना देखील तात्काळ त्याला का ताब्यात घेण्यात आले नाही याबाबत उलटसुलट चर्चेला उधाण आले असून पीडित मुलगी ही इयत्ता नववीच्या वर्गात शिकत असल्याचे समजते. बीड जिल्ह्यातील गायरानधारक, शेतमजूर आणि ऊसतोड कामगारांच्या न्याय व हक्कांसाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने प्रदेशाध्यक्ष श्री पप्पू कागदे यांच्या नेतृत्वाखाली मंगळवार दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी बीड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर भव्य महाधरणे आंदोलन करण्यात येणार आहे. एकोणीसशे नव्वदच्या शासन परिपत्रकानुसार गायरानधारकांच्या प्रलंबित प्रकरणांचा तातडीने निपटारा, भूमिहीन गायरानधारक, शेतमजूर व ऊसतोड कामगारांना प्रति महिना तीन हजार रुपयांची पेन्शन लागू करणे, गायरानधारकांच्या सात बारा व आठ अ उतार्यावर असलेले पोटखराब क्षेत्र काढणे हे प्रमुख मागण्या आहेत. तरी या आंदोलनात सर्वांनी उपस्थित राहावे असे आवाहन किशोर कांडेकर यांनी तलवाडा येथील कॉर्नर बैठकीत बोलताना केले आहे. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.